गेल्या पन्नास वर्षामध्ये आपण बघितलं, आपल्या आईसाहेब म्हणजे प्रतिभा काकी प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळायच्या, परंतु आज त्या प्रथमच आपल्या लेकीसाठी हात जोडून आम्हाला सर्व प्रेक्षकांना पाहायला मिळालं.
नंदा वहिनींचा आग्रह होता की आईने या कार्यक्रमाला यावं म्हणून आई आली.
आपल्याबरोबर रेवती सुळे देखील फिरत आहेत. संपूर्ण पवार कुटुंबीय या ठिकाणी दिसते. कसं बघताय याकडे?
नाही, माझी मुलगी नेहमीच प्रत्येक वेळेस प्रचारात, ती काही प्रचार करत नाही, आपली बिचारी पॅम्पलेट पाठवत वगैरे करत नाही.
काल दादांनी आपल्यावर आरोप केलेला आहे, मी लहानाचा मोठो याच कुटुंबात झालेला आहे, मला सगळं माहित आहे आणि शेवटी निवडून कसं यायचं काय यायचं मला सर्व ज्ञात आहे.
मला त्यांचा स्वभाव माहिती आहे हो, ते कसे बोलतात सगळ्या महाराष्ट्राला माहिती.
त्या सुषमाताई या अ, मेळाव्याला येणार होते, मात्र त्यांचे हेलिकॉप्टर येण्याआधीच बसण्याआधीच क्रॅश झाले. काय माहिती, काय नक्की झालं?
नाही, माननीय जयंत पाटील त्या चॉपरमध्ये होते, ते त्याच चॉपरमध्ये सकाळी ते सांगलीवरनं पुण्याला प्रचाराला आले आणि तेच चॉपर तसंच्या तसं निघालं जयंतराव उतरल्यावर आणि सुषमाताईंना घ्यायला अलिबागला गेलं. हे म्हणजे भाग्य आपलं की कुणालाच काही आलं, म्हणजे त्या पायलटलाही काही झालं नाही, हे खरंच म्हणजे भाग्य आपलं. पण तो ॲक्सिडेंट झाला आणि म्हणजे पायलट ही सुखरूप आहे आणि सुषमाताईंना ही म्हणजे टेक ऑफ वगैरे काही हानी नाही झाली आहे.
हो, जय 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 जय.
खूप आमच्या सगळ्यांचंच भाग्य.
काल काल रात्री त्यांच्या जिल्हा प्रमुखावर पण रायगडचा हल्ला झाला होता. सुषमा अंधारेंनी असं म्हणलं की तो हल्ला भरत गोगावले यांच्या मुलांनी केलेला आहे.
ते म्हणजे धमक्या तर ऐकूच येत होत्या, धमक्यांची चर्चा वारंवार आज राज्याच्या इलेक्शनमध्ये होते. असे जर हल्ले होत असतील तर अतिशय चिंताजनक आहे आणि एका सशक्त लोकशाहीसाठी प्रचंड घातक आहे. पुन्हा असं वाटतंय की आपण दडपशाहीच्या दिशेने चाललोय.
परवा वेल्ह्यामध्ये पवार साहेबांच्या हेलिकॉप्टरमध्ये सुद्धा तांत्रिक बिघाड झाला होता, सिग्नल मिळत नव्हता.
राई ताई, रोहित दादांनी एक ट्विट केलंय, त्यामध्ये त्यांनी
हेलिकॉप्टर बाबत वारंवार असं काही घडतंय, असं काही आहे का त्याच्यामध्ये?
नाही, मला वाटतं सगळ्यात म्हणजे सेफ्टी आणि सुरक्षितता, मग ती गाडीची असू दे, विमानाची असू दे किंवा हेलिकॉप्टरची असू दे, या सगळ्या गोष्टींची फार बारकाईने आम्ही सगळ्यांनीच काळजी घेतली.
महाराज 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 हात. रोहित पवारांनी सुद्धा ताई एक ट्विट केलंय.
पाच तारखेला ताई सांगता सभा होणार आहे, कुठले कुठले मान्यवर असणार आहे?
साधारणपणे पवार साहेबांच्या नेतृत्वाखालीच केलं.
ताई, रोहित पवारांनी एक ट्विट केलंय की बारामती सहकारी बँकेमधल्या पाचशेच्या नोटा गायब झाल्या आहेत.
हो, असं माझ्या कानावर आले ते की खूप म्हणजे तिने ट्विट केले, त्याची माहिती आम्ही सगळे घेतो.
इंदापूरमध्ये एक घटना घडली, प्रचारासाठी भाड्याने आणलेल्या घड्याळासाठी ज्या महिला होत्या त्यांना त्यांचा रोज मिळाला नाही म्हणून त्यांनी रस्त्यावरती आक्रोश केला काल.
असं वाटतं तुम्ही तिथे स्थानिक लोकांना विचारायला पाहिजे काय झालं.
काल
आपल्या या पंचवार्षिक निवडणुकीत पैशाचं वाटप होईल असं वाटतं?
आजपर्यंत राहुल गांधी अमेठीतून लढत होते, पण आता ते रायबरेलीतून लढतायत. यावेळेस सोनिया गांधी रायबरेलीतून उतरल्या आहेत. कसं बघता या सगळ्या बदलाकडे?
ते खूप चांगली गोष्ट आहे की राहुलजी त्यांची आई जिथून लढतायत तिथून आज लढतायत, आमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट.
काल मोदींनी
काल झालेल्या एका भाषणामध्ये इंदापूरमध्ये अजित पवार असे म्हटले की हा जो मी आता निर्णय घेतला तो दोन हजार चारला जर घेतला असता तर बरं झालं असतं.
लोकशाही प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
पृथ्वीराज चव्हाण असं म्हटले एका मुलाखतीमध्ये की नरेंद्र मोदी पंतप्रधानाचं नाव घ्यायला लाज वाटते म्हणून.
काल काल
पंतप्रधान यांचं नाव घ्यायला लाज वाटते असं पृथ्वीराज चव्हाण एखाद्या एका मुलाखतीमध्ये म्हटले.
कुठं घेताय तुम्ही हात?
जय महाराष्ट्राच्या मुलाखतीमध्ये असं वक्तव्य केलंय की आम्हाला पंतप्रधान यांचं नाव घ्यायला लाज वाटते म्हणून.
हात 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 महाराज हात येतोय हो.
त्याबद्दल
मला मी नाही बघ, मी ऐकलंच नाही, त्याच्यामुळे मला माहिती
अं, ताई लक्ष्मी आप- लोकसभा
ताई ताई
बा असं वक्तव्य करणं योग्य आहे का?
लोकसभा इलेक्शनमध्ये आता लोकसभा इलेक्शनमध्ये आता लक्ष्मी दर्शन होणार आहे, कसं बघता याकडे?
मला माहिती नाही हो, मी ऐकलं नाही.
काही ठिकाणी चर्चा देखील सुरू झालेली आहे, ग्रामीण भागात याची लिस्ट देखील तयार झाली.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे.
ताई
तुम्हाला प्रश्न विचारावा लागतोय म्हणजे नंदावहिनी मागच्या आठवड्यात जे गोष्ट बोलल्या होता ती खरी होताना दिसते. आणि आत्ताच काही मुली मला सांगत होत्या की काही असा एक घटक आहे ज्यांना काही अशा गोष्टी हालचाली कानावर येत आहेत आणि त्या महिलांचं असं म्हणणं आहे की त्यांना ते काही आवडलेलं नाही.
दिसतंय
त्यामुळे अजून आम्ही माहिती घेतोय त्याची. पण नंदावहिनी जे बोलल्या ते आता तुमच्या प्रश्नामधूनच सत्य होतंय की वहिना वहिनी जे बोलल्या ते खरं होतंय.
याची निवडणूक
ताई अजित पवार,
काल
आयोगाकडे याची आपण तक्रार करणार आहात.
अर्थातच आम्ही पुरावा मिळाले तर नक्कीच करणार.
काल ताई मोदींनी
ताई सातत्यानं अजित पवारांची जी भाषण आहे त्या भाषणामध्ये पवार साहेबांनी एकोणीसशे सदुसष्ट पासून राजकारणात कशा पोलत सरकार निर्माण करण्याचा प्रयत्न केला असं सातत्याकडून त्यांच्याकडून बोललं जाते. अजित पवारांची अजित पवारांवरती अशी वेळ नक्की का आली असावी, तुम्हाला काय वाटतं?
तुमच्या लक्षात एक येत आहे, तुम्ही सगळे प्रश्न या सगळ्यांच्या भाषणातले फक्त Sharad Pawar केंद्रबिंदू असतात. शरद पवारांच्या विरोध बद्दल काही बोललं तरी सहा दशकं ती हेडलाईन होती.
काल मोदींनी टीव्ही नाईनला मुलाखत दिली, त्यात म्हणले की वारसा कुणाचा यावरून पवारांच्या कुटुंबात भांडणं आहे, ते कुटुंब सांभाळू शकत नाही, महाराष्ट्र नाही सांभाळ.
एक तर पॉलिटिकल एकदम माननीय मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री आहेत, ती काही इतकी मोठी नाहीये की माननीय प्रधानमंत्र्यांच्या मोदीजींबद्दल काही बोलू.
मोबाईलवर
पण एक आमचं प्रांजळ मत असं आहे की एका सशक्त लोकशाहीमध्ये
पाय तर माझं सर्व
पाया उघडला माझा.
तुम्हाला उदाहरण देते की आदरणीय पवार साहेबांचं आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं कुठलंही नातं नव्हतं, पण त्यांचा मानसपुत्र म्हणून आजही पवार साहेबांचंच नाव घेतलं जातं. त्याच्यामुळे पब्लिक लाईफमध्ये मी आज बोलत नाहीये, माझं हे ठाम मत आहे की एका सशक्त लोकशाहीमध्ये एकतर तो विचार मोठा असतो आणि तो विचार पुढे नेण्यासाठी कोण सक्षम असेल तीच व्यक्ती तो पुढे नेते एक, आणि अशा वेळी एकच नसतो, अनेकही होऊ शकतो.
मोबाईल मोबाईल
त्यांनी असं सुद्धा विधान केले, जेव्हा उद्धव ठाकरे अडचणीत असतील तेव्हा त्याला मदत करणारा पहिला व्यक्ती हा नरेंद्र मोदी असेल. पुन्हा एकदा उद्धव ठाकरेसाठी खिडका उघडला राजकीय होते.
उद्धवजी उद्धवजींची भाषणं ऐकतात बडी ताट.
ठीक आहे, ओके.
ताई, दरवर्षी सांगता सभा या ठिकाणी होत असते, यावर्षी सांगता सभा या ठिकाणी होईल का आपली सांगता सभा?
नाही, इतकी.